नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी नवीन असा केक घेऊन आलेली आहे. तर एका छोट्या princess साठी हा केक मला रेडी करायचा होता आणि हा केक मी अर्धा किलोच्या प्रमाणात रेडी केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला लगेचच सुरुवात करूया. यासाठी आपल्याला व्हाईट कंपाऊंड चॉकलेट लागणार आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने हे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आधीच फ्रीजमधून काढून अर्धा तास तरी बाहेर ठेवलं होतं, जेणेकरून आपल्याला हे काढायला सोपं जाईल. तर बघा, आता मी सुरीच्या साहाय्याने हे चॉकलेट कंपाऊंड काढून घेतलेलं आहे. तर साधारणतः आपल्याला एवढं चॉकलेट लागेल. नंतर मी याच्यामध्ये एक चमचा व्हिपिंग क्रीम टाकून घेणार आहे आणि हे आपण आता डबल बॉयलरच्या पद्धतीने व्यवस्थित असं गनाश रेडी करून घेणार आहोत. तर बघा, हे आपलं गनाश आता रेडी झालेलं आहे. नंतर मी हे थोडं थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे आणि नंतर आपल्याला केकच्या फिलिंगसाठी आणि डेकोरेशनसाठी सुद्धा चॉकलेट कंपाऊंड लागणार आहे, म्हणजेच व्हाईट कंपाऊंड चॉकलेट लागणार आहे. ते आता आपण थोडं काढून घेऊया. सुरीच्या साहाय्याने अतिशय छान असं हे निघून जातं, बघा तुम्ही. नंतर आपण आता हे एका वाटीमध्ये ठेवून देणार आहोत आणि आता केक बनवायला आपण घेऊया. तर बघा, हा दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा मी केक स्पॉन्ज रेडी केला होता. तर खूप छान असा हा स्पॉन्ज रेडी झालेला आहे. तर याची वरची लेयर्स मी थोडी कट करून घेणार आहे आणि याच्या आपल्या नेहमीप्रमाणे तीन लेयर्स कट करून घ्यायच्या आहेत. आणि हा चॉकलेट कंपाऊंडचा केक मी कितीला सेल केला हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर बघा, मी सुरीच्या साहाय्यानेच याच्या लेयर्स मी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही धाग्याच्या साहाय्याने पण कट करून घेऊ शकता. तर आता मी फर्स्ट लेअर ठेवून घेतलेली आहे आणि आता याला आपण शुगर सिरप करून घेणार आहोत. छान असं शुगर सिरप करून झालेलं आहे आणि याच्यासाठी जी व्हिपिंग क्रीम मी वापरलेली आहे ती माझी ट्रोपोलाइटची व्हिपिंग क्रीम आहे. ही सुद्धा मी दीडशे ग्रॅम घेऊनच रेडी केलेली आहे. आणि बघा, जे आपण गनाश रेडी केलं होतं ते याच्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि जे चॉकलेट कंपाऊंड क्रश केलेलं होतं ते सुद्धा याच्यावरती आपण टाकून घेतलेलं आहे. तर बघा सेकंड लेअरसुद्धा ठेवलेले आहे आणि याच्या वरती सुद्धा आपण थोडंसं गनाश टाकून घेतलेलं आहे आणि नंतर क्रीम लावून याला व्यवस्थित असं आपण फिनिशिंग देऊन घेणार आहे. तर बघा चॉकलेट कंपाऊंड व्यवस्थित आपल्याला एवढं पुरेसं आहे अर्ध्या किलो केकसाठी. तर छान असं आता आपण चॉकलेट कंपाऊंडचे क्रशसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि आता थर्ड लेअर आपण ठेवून देणार आहे. तर ज्या कस्टमरसाठी मी ही केक बनवला होता त्यांनासुद्धा केक इतका आवडला तर त्यांना मला सेकंड ऑर्डर पण दिली होती. तर त्यांची दुसऱ्या princess साठी सुद्धा मला केक बनवायचा होता. तर बघा छान असं आपला आता क्रमकोट करून घेणार आहोत आणि या केकला आयसिंग एकदम क्लीन करण्याची काही गरज नाही, का तर आपण डेकोरेशनसाठी याच्यावरती व्हाईट कंपाऊंड चॉकलेट क्रश केलेलं टाकून घेणार आहोत आणि फ्लावरमुळे आपला केक पूर्ण झाकून जाणार आहे, त्यामुळे जास्त आयसिंग केलं नाही तरी चालेल. तर बघा छान अशी क्रीम लावून घेतलेली आहे आपण आणि आता स्क्रॅपरच्या मदतीने याला व्यवस्थित असं आयसिंग करून घ्यायचं आहे. तर बघा हलक्या हातानेच मी याला छान असं आयसिंग करून घेतलेलं आहे आणि ब्रशच्या साहाय्याने याला मी आता थोडंसं डिझाईन करून घेत आहे, जेणेकरून आपल्या केकला फिनिशिंगसुद्धा छान दिसेल आणि केकसुद्धा ॲट्रॅक्टिव्ह वाटेल. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक यूज करू शकता. तर बघा छान असं आयसिंग झालेलं आहे आपलं आणि आता आपण हा केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी किमान एक तास तरी ठेवला होता आणि नंतर आता हा काढून घेतलेला आहे. तर बघा याच्यासाठी डेकोरेशनसाठी मी काही कलरची क्रीम रेडी करणार आहे. यासाठी मी एका बाउलमध्ये थोडी क्रीम काढून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये पिंक कलर टाकून घेतलेला आहे दोन ते तीन ड्रॉप आणि दुसरा आपल्याला येलो कलर रेडी करायचा आहे. थोडासा येलो कलर आणि नंतर अजून एक कलर मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे, तो म्हणजे रेड कलर. हा मिक्स होऊन थोडा फार आपला ऑरेंज कलर तयार होतो, तर मला तसा शेड हवा होता. नंतर बघा मी एका पायपिंग बॅगमध्ये नूर एन वनचं नोझल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडा रेड कलर टाकून अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या फ्लावर्सला थोडा डार्क कलर येईल. तर बघा अशा पद्धतीने मी आता याच्यामध्ये छान अशी क्रीम भरून घेणार आहे.
आणि आता आपण छान असे फ्लॉवर्स काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी हे पिंक कलरचे फ्लाव फ्लॉवर्स काढून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मी खालच्या साईडला सुद्धा असेच फ्लॉवर काढून घेणार आहे आणि आपल्याला याच्यामध्ये तीन कलर यूज करायचे आहेत. तर बघा, आता मी ऑरेंज कलरची क्रीम घेणार आहे आणि त्याने सुद्धा मोदक नोझलच्या साहाय्याने हे फ्लॉवर्स मी काढून घेणार आहे. छोटे छोटे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला केकसुद्धा छोटा आहे, त्यामुळे फ्लॉवर्ससुद्धा छोटे छोटेच काढून घ्यायचे आहेत. त्याने केकलासुद्धा एक छान असा लुक येईल. तुम्ही पाहू शकता मी वेगवेगळ्या पद्धतीने फ्लॉवर्स काढून घेतलेले आहेत आणि छोटे स्टारसुद्धा काढून घेतलेले आहेत आणि केक कवर केलेला आहे. आणि ह्या एका साईडने मी ही डिझाईन करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर जे व्हाईट कंपाऊंड मी चॉकलेट सुरुवातीला क्रश करून ठेवलेलं होतं ते आता याच्यावरती पूर्ण स्प्रेड करून घेणार आहोत. तर टोटल व्हाईट फॉरेस्टचा लुक आलेला आहे आपल्या केकला आणि हा केक मी तीनशे रुपयाला सेल केलेला आहे. तर बघा, साईडलासुद्धा आपण व्हाईट कंपाऊंड चॉकलेट टाकून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला शेवटी अर्थातच बॉर्डर कवर करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला केकसुद्धा खूप सुंदर दिसेल. तर ह्या मोदक नोझलच्या साहाय्यानेच मी याची बॉर्डर कवर करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा केक दिसत आहे आपला. आणि लास्टला मी जी व्हाईट कलरची क्रीम उरली होती त्यानेच याच्यावर छोटे छोटे डॉट्स काढून घेतलेले आहेत आणि नंतर पायपिंग बॅगमध्ये ग्रीन कलर टाकून अशा पद्धतीने घ्यायचे आहेत.
लीप काढून.
तर बघा, नोझलचा यूज न करता सुद्धा अशा पद्धतीने लिप खूप छान येतात. तर आपल्या ह्या फुलांची पाने मस्त अशी काढून झालेली आहेत आणि अर्थातच शेवटी आपल्याला सिल्वर स्प्रे करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला केक शायनी असा दिसेल. तर बघा शेवट त्याचा लुक. आणि नंतर मी एक नॉन इडिबल बटरफ्लाय लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने माझ्या केकची डिझाईन रेडी झालेली आहे. तर तुम्हाला हा माझा केक कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीने माझ्या केकचा हा फायनल लुक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.